नमस्कार, संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्यांना उकडीचे मोदक अजिबातच बनवता येत नाही आणि मोदकाला कळ्या पाडणं फार कठीण वाटतं त्यांच्यासाठी आपण आज ही व्हिडिओ बनवली आहे. अजिबात मोदक येत नाही तेही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने मोदक बनवू शकतील अशी आपण आज व्हिडिओ बनवली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी हर्षदा म्हात्रे आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
मोदक बनवण्यासाठी तांदूळ कसे वापरावे, सारण कसं तयार करावं याची संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर जाऊन नक्की बघा. आजची आपली व्हिडिओ फक्त मोदकाला कळ्या कशा पाडायच्या, ज्यांना अजिबात मोदक बनवता येत नाही त्यांनाही मोदक बनवता येतील यावर मी ही व्हिडिओ बनवली आहे. आता हे जे पीठ आहे ते मी छान मळून घेतलं, मऊ करून घ्यायचं आहे पूर्ण पाणी घेऊन थोडं थोडं, आणि अशा प्रकारे भाकर लाटून घ्यायची आहे. जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे अशी भाकरसुद्धा लाटायची आहे. फक्त चपाती लाटताना आपण पीठ लावतो, परंतु ही भाकर लाटताना आपल्याला पाणी लावून लाटायची आहे. अगदीच जमत नसेल तर आपण एक एक पुरी लाटूनसुद्धा मोदक बनवू शकतो. आता मी अशा प्रकारचा एक ग्लास घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्लासाचा आकार लहान मोठा घेऊ शकता. आता परातीला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यावर ही भाकर उलटी करून ठेवायची आहे. जर सरळ ठेवून कापली तर चिटकून जाते, त्यामुळे भाकर उलटी करून त्याचे काप करून घ्यायचे, जसे आपण पुऱ्या बनवतो तशा प्रकारे. आता इथे काप करून झालेले आहेत. छान असे एकसारखे काप तयार होतात, तेही एका वेळी 7 पुऱ्या आपल्याला तयार मिळतात. त्यामुळे ही ट्रिक खूप सोपी आहे, अगदी झटपट आपले मोदक असे तयार होतात. आता लाटून झालेल्या पुऱ्या आपल्याला वेगवेगळ्या अशा साईडला करून ठेवायच्या आहेत, नाहीतर त्या पुन्हा चिटकण्याची शक्यता असते. आता त्यातली एक पुरी मी घेते आणि त्यावर सारण घालून घेऊया. एक चमचा सारण घालून घ्यायचं आहे. हे सारणसुद्धा मी त्या डिटेल व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे, तीसुद्धा नक्की बघा. आता आपण मोदकाला पारी पाडायला घेऊया, त्याआधी सारण भरून घेऊया. काही लोक सुरुवातीला पाऱ्या पाडतात आणि नंतर सारण भरतात, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता.
आता पहा तुम्ही, हाताला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मोदकाला हळूहळू कळी पाडायची आहे. जर तुम्ही अजिबातच मोदक बनवलेला नाही तर केव्हाही तुम्ही भाकरी किंवा चपाती बनवताना एखादा पिठाचा गोळा घेऊन त्याच्या कळ्या पाडायची प्रॅक्टिस करा आणि त्यामध्ये सारण म्हणून पिठाचाच गोळा भरायचा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित होईल. अगदीच हातात घेतल्या घेतल्या तुम्हाला काही जमणार नाही, त्यामुळे तुम्ही आधी भाकरीच्या किंवा चपातीच्या पिठाचा मोदक बनवून बघा. आता तुम्ही पाहू शकता इथे मी कशा प्रकारे कळ्या पाडत आहे. अगदी सोपी पद्धत. आपल्याला यासाठी 3च बोटांचा वापर करायचा असतो आणि अशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या. जसं मी दाखवलं आहे त्याचप्रमाणे मी इथे 2 ते 3 पद्धतीने तुम्हाला मोदकाच्या कळ्या पाडायला दाखवलेल्या आहेत. मोदकाच्या कळ्या तर अगदी सुंदर तयार झालेल्या आहेत, पण मोदकाला वरती शेंडा कसा तयार करायचा यावेळीच आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम वाटत असतो. तर मी तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला हळूवार हाताने अशा प्रकारे वर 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 हात खेचत आपल्याला इथे मोदकाचा वरचा भाग जोडून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही कधीही मोदक नसेल केला तर, पण जे एक्सपर्ट आहेत ते तर अगदी झटपट मोदक बनवतात. आता इथे मी एक केशराची काडी घेतली आहे. केशराची काडी लावल्यावर मोदकावर खूप छान असा रंग येतो, त्यामुळे बाप्पाच्या मोदकावर अशा प्रकारे केशर लावला तर अतिशय सुंदर असा लूक मोदकाला येतो. फायनली एक मोदक आपला बनवून तयार झालेला आहे आणि त्यावर आपण छान असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक फाटणार नाही. चाळणीला मी अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून ठेवलेल्या चाळणीवर आपण मोदक ठेवून घेऊया. आता मी पुढील मोदक तुम्हाला दाखवते. हे पहा, सारण भरून घेऊया आणि आता थोड्या वेगळ्या प्रकारच्या कळ्या आपल्याला पाडायच्या आहेत. ह्या कळ्या पाडत असताना आपल्याला वरपासून खालपर्यंत पूर्ण असं जॉईन करायचं आहे. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं तर तुम्हाला नक्की कळेल. हे पहा, मी पूर्ण असं खालपर्यंत बोट नेत आहे. याचा लुक थोडा वेगळा येतो, म्हणजे अशा प्रकारचा मोदक थोडा वेगळा दिसतो आणि खूप छान दिसतात. असेच मी 2-3 प्रकारचे मोदक तुम्हाला दाखवते. बघा, याची कळी थोडी वेगळी दिसत आहे.
आता सर्व कळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही आधीचा मोदक आणि हा मोदक मधला फरक पाहू शकता. आता मगाशी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हळूवारपणे अशा कळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. अजिबात हे करताना अजिबात घाई करायची नाही, एकदम हळूवारपणे आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही घाईघाईने कराल तर नक्कीच मोदकाचा आकार बदलून जाईल पूर्णपणे. त्यामुळे मी दाखवले त्याप्रमाणेच अगदी हळूहळू हात वर खेचत घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे शेंडा बनवायचा आहे. तर इथे आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर कळ्या पडलेल्या आहेत. ह्या कळ्या मी आता थोड्या एक साईडला करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, थोड्या क्रॉस करायच्या. ह्याच्याने सुद्धा एक छान अशी डिझाईन तयार होते. हे बघा, हळूवारपणे एका दिशेने कळ्या फिरवायच्या आहेत. खूप सुंदर मोदक दिसतो हा सुद्धा. आणि हळूहळू आपण वरती शेंडा जॉईन करायचा आहे. तयार झालेला आहे हाही मोदक आपला. आणि लुक पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे, अतिशय सुंदर. अशा प्रकारे सर्व मोदक आपले बनवून झालेले आहेत. अतिशय सुंदर मोदक दिसत आहेत.
आता मी तुम्हाला उकडीची करंजी बनवून दाखवते. काही ठिकाणी या करंजीला शेंगा असं म्हटलं जातं.
तर आता आपण सारण भरून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पारी बंद करून घ्यायची आहे. दोन्ही कडा जॉईन करून घ्यायच्या आहेत. सारण पूर्णपणे आतमध्ये दाबून घेतलं की ही जी पारी आहे ती बंद करायची आहे. व्यवस्थित बंद झाल्यावरच आपल्याला त्याच्या कळ्या पाडायच्या आहेत. आता पारी व्यवस्थित चिटकून घेतलेली आहे मी. आता पाण्याचा थोडा लाईट लाईट पाण्याचा हात घेऊन करंजीला डिझाईन बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, आधी व्यवस्थित कडा जॉईन करायच्या आहेत आणि मगच डिझाईन करायची आहे. तर इथे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अंगठ्याने एक कडा दाबून घ्यायची आहे, उरलेली दुसरी कडा अंगठ्याने, असं करत करत आपल्याला पूर्ण कडा दाबून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे व्यवस्थित असं हळूवार दाखवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला हे बंद करत घ्यायचं आहे. ज्यांना अजिबात येत नसेल त्यांनी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा मोदक आणि करंज्या बनवता येतील आणि इतरांना खाऊसुद्धा घालता येतील. बाप्पाच्या आवडीचा हा पदार्थ सर्वांनाच नक्कीच यायला पाहिजे. करंजी तयार झालेली आहे. आपण यावर आता तूप लावून घेऊया. तूप लावायचंच आहे, नाहीतर करंजा किंवा मोदक फाटण्याची शक्यता असते उकडताना.
इथे आपल्या सर्व करंज्या अतिशय सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. मी इथे 21 मोदक आणि 5 करंज्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मोदक आणि करंज्या आपण एकाच चाळणीमध्ये लावून घेऊया. एका चाळणीमध्ये खूप मोदक ठेवायचे नाही, नाहीतर ते एकमेकांना चिटकून त्याच्या कळ्या तुटू शकतात.
इथे मी पाणी आधीच उकळत ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक चिंचेचा तुकडा टाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे आपली कढई काळी वगैरे पडत नाही. आता त्यावर आपण मोदक ठेवून 15 मिनिटे मोठ्या गॅसवर वाफवत ठेवायचे आहेत. 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया. जर जास्त वेळ शिजवले तर वरतून मोदक फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण 15 मिनिटे व्यवस्थित वेळ लावून मोदक काढायचे आहेत. बघू शकता तुम्ही मोदक किती सुंदर तयार झालेले आहेत. केशराचा रंगसुद्धा फार सुंदर उतरला आहे. जर तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.